नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे अरेंज मॅरेजमधेही मिळेल लव मॅरेजसारखा आनंद, या 6 टिप्स फॉलो करून पहा. अरेंज मॅरेज किंवा लव मॅरेज हे दोन्हीही आपल्या जागी योग्य आहेत. या प्रश्नाचे उत्तर व्यक्तिपरत्वे वेगवेगळे असू शकते. भारतात मात्र अरेंज विवाहाचे फायदे सांगून त्याला अधिक प्रोत्साहन दिले जाते. एखादी व्यक्ती एकतर तो ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्याशी लग्न करतो किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्याची निवड करतात. भारतात अरेंज मॅरेज ही एक सामान्य प्रथा आहे. आपल्या समाजातील प्रत्येक दुसरी व्यक्ती अरेंज मॅरेज करण्यास सहमत असते. विशेषतः महिलांचे प्रमाण यात अधिक आहे. पालकांना वाटते की अरेंज मॅरेज जास्त यशस्वी होतात. यामुळे लग्नानंतर जी अस्वस्थता निर्माण होते त्यातून बाहेर पडणे फार कठीण असते. तुम्ही नीट ओळखतही नसलेल्या एखाद्या व्यक्तीसोबत असणं अस्वस्थ वाटणं स्वाभाविक आहे. तथापि कालांतराने आपण हे नाते आणि आपल्या जोडीदारास समजू लागतो. जर तुम्ही नुकतीच लग्नगाठ बांधली असेल किंवा बांधणार असाल तर या टिप्स तुम्हाला अरेंज मॅरेजमध्येही प्रेमाची अनुभूती देऊ शकतात. एक म्हणजे संवाद खूप गरजेचा आहे. संवाद हा प्रत्येक नातेसंबंधात मजबूत करण्याचा आणि पुढे जाण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही एकमेकांशी जितके जास्त बोलाल तितके तुम्ही एकमेकांना अधिक चांगले जाणून घ्याल. बोलण्यासोबतच एकमेकांच्या सवयी, आवडीनिवडी, छंद यांचीही माहिती असणे गरजेचे आहे. याद्वारे तुम्हाला त्यांच्याविषयी आवश्यक असलेली सर्व माहिती मिळू शकेल. तसेच तुम्ही तुमच्या सवयी, आवडीनिवडी त्यांच्यासोबत शेअर करू शकाल. दुसरं म्हणजे एकमेकांमध्ये स्वारस्य दाखवा. जर तुम्हाला तुमच्या पत्नीच्या छोट्याशा जगात पाऊल ठेवायचे असेल तर त्यात सामील होण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याशी संबंधित गोष्टींमध्ये रस दाखवा. जर तुम्हाला एकमेकांबद्दल उत्सुकता असेल तर तुम्ही दोघांनाही अरेंज मॅरेजमध्येही एकमेकांबद्दल नवीन गोष्टी शिकता येतील. जर तुम्ही तुमच्या जोडीदारात रस दाखवला नाही तर तुमचे नाते निस्तेज होईल आणि तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम मिळू शकणार नाही. तिसरं म्हणजे तक्रार करू नका.
अरेंज मॅरेजमध्ये अधिक जबाबदाऱ्या आणि अपेक्षा असतात. त्याचप्रमाणे हे नाते सांभाळण्यासाठी दोन्ही जोडीदारांवर दबावही जास्त असतो. तुमचा पार्टनर तुमच्या प्रत्येक आवडीनिवडी शेअर करू शकतोच असे नाही. त्याच्या आणि तुमच्या कुटुंबियांच्या मूल्यांमध्येही फरक पडू शकतो. तुम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायच्या असतील. पण या सर्व गोष्टींची काळजी करू नका आणि तक्रार करायला सुरुवात करू नका. अरेंज मॅरेजमध्ये सुसंवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चर्चा करावी. तुम्हाला कोणत्या गोष्टी चिंता करत आहेत आणि त्या कशा सुधारल्या जाऊ शकतात ते त्यांना सांगा.
चौथं म्हणजे नवीन मार्ग तयार करा. अरेंज मॅरेजनंतर नात्यात नवीन मार्ग काढणे आवश्यक असते. तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे कसे जायचे आहे? तुमच्या जोडीदारासोबत स्वतःला कम्फर्टेबल बनवा आणि तुमच्या जोडीदाराला कम्फर्टेबल होण्याची किंवा राहण्याची संधी द्या. जर तुम्ही अरेंज मॅरेजचा भाग असाल तर ही एक चांगली गोष्ट आहे. पाचवं म्हणजे प्रेमाला द्या महत्त्व. तुमच्या दोघांमधील अंतर कमी करणाऱ्या कोणत्याही नात्यात प्रेम हा महत्त्वाचा भाग असतो. प्रत्येकजण पहिल्या नजरेतच प्रेमात पडेलच असे नाही. व्यवस्था केलेल्या विवाहांमध्ये सर्व काही स्थिर होण्यास वेळ लागू शकतो. हळूहळू तुम्हीही एकमेकांवर प्रेम करायला लागाल. तुमच्या जोडीदाराला तुमच्या भावना समजावून घेण्यासाठी वेळ द्या आणि तुम्हीही त्यांचे प्रेम कसे शोधू शकता याचा विचार करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात तुम्ही धीर धरा आणि निराश होऊ नका. सहावं म्हणजे एकमेकांना वेळ देणे देखील महत्त्वाचे आहे. प्रेमविवाहात तुम्ही एकमेकांना आधीच भेटता आणि ओळखता. पण अरेंज मॅरेजमध्ये तुम्ही दोघेही एकमेकांना अनोळखी असता. जर तुम्ही तुमच्या पार्टनरला वेळ देत नसाल तर हे काम आणखी कठीण होऊन बसते. त्यांना जाणून घेण्यासाठी बोलणे आणि एकमेकांना बोलण्यासाठी वेळ देणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे कुटुंबासोबत वेळ घालवण्यासोबतच जोडीदारासाठीही वेळ काढा. या काळात तुमचे नाते मजबूत करा. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.